हा आहे चॉकलेट walnut cake, पण हा मैद्याचा नाही आहे तर नाचणीचा केक आहे. glutenfree cake आहे, eggless cake आहे. अतिशय हलका फ्लफी असा झालेला आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेला आहे. हवा किती हलका झालेला आहे, तुम्हाला जाळी दिसेल अशी. तर छान असा मॉइस्ट आहे, मॉइश्चर आहे त्याच्यामध्ये. हे बघा, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे नाचणी किती हेल्दी असते आणि शिवाय उन्हाळ्यामध्ये मुद्दाम नाचणी खावी. अशा वेळी तुम्ही असा केक करा, घरातले सगळ्यांना चालेल असा हा केक आहे. हा केक चवीला इतका उत्तम लागतो, मुलं तुम्हाला परत परत करायला लावतील, इतका अप्रतिम केक होतो. तुम्ही जर सांगितलं नाही तर मुलांना कळायचं सुद्धा नाही की हा nachnicha cake आहे. अगदी आपल्या मैद्याच्या केकसारखा हा केक होतो. पुन्हा घरातल्या साहित्यात कुकरमध्ये केक केलेला आहे, त्यामुळे हा केक तुम्ही कधीही करू शकता. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता असा हा नाचणीचा चॉकलेट walnut cake करूया. केक करायच्या आधीची पूर्वतयारी बघूया. एक कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये खाली मीठ घातलेलं आहे. हे मीठ वापरलेलं आहे मी आधी दोन तीनदा केक करताना, त्याच्यामुळे त्याचा रंग बदललेला आहे. आणि या मिठावर एक स्टँड ठेवते असा. तुम्ही डायरेक्ट मिठावर जरी केकचा टिन ठेवलात तरी चालेल. माझा कुकर हा खालनं खूप पातळ झाला आहे, त्याच्याकरता मी आधी मीठ आणि त्याच्यावर स्टँड असं केलेलं आहे. तुमच्या कुकरचा जर बॉटम चांगला जाड असेल तर तुम्ही नुसत्या मिठावर जरी टिन ठेवलात तरी चालेल. आता हा कुकर आपल्याला प्रीहीट करायचा आहे. प्रीहीट करायच्या आधी त्याला झाकण असं लावायचं. त्याची रिंग काढून घेतलेली आहे, शिट्टी काढून घेतलेली आहे. आता केकचं बॅटर होईपर्यंत हा कुकर मी लो फ्लेमवर प्रीहीट करते. केकचा टीन घेतलेला आहे, हा सात इंचाचा आहे. त्याला आतनं तूप लावून घेतलेलं आहे आणि बटर पेपर घातलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तूप लावल्यानंतर इथे तर आपण nachnicha cake करतोय, त्यामुळे नाचणीच्या पिठाने डस्टिंग करून घ्यायचं, सगळीकडे असं पसरून घ्यायचं. इथे नाचणी केक किंवा ragi cake करतोय, त्याच्याकरता इथे नाचणीचं पीठ दोन कप घेतलेलं आहे. केक करताना साहित्य नेहमी मेजरमेंटच्या कपने मोजून घ्यायचं. केकला नेहमी परफेक्ट वजन पाहिजे सगळ्या साहित्याचं, तरच केक चांगला होतो. आता बाकीचं साहित्य बघूया. इथे साखर एक कप घेतलेली आहे. साखर घेताना बघा कप भरून घेतलेली नाहीये, थोडी कमी घेतलेली आहे. आणि पीठ मोजून घेताना मात्र अगदी कप सपाट असा भरून घ्यायचा. अर्धा कप दही घेतलेलं आहे, अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आपल्याला जवळजवळ एक कप दूध लागेल. आधी सुरुवातीला मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. इथे मी अमूल बटर आणि तेल असं एकत्र पाव कप घेतलेलं आहे. तुम्ही नुसतं तेल घेऊ शकता किंवा नुसतं अमूल बटर घेऊ शकता किंवा घरातलं बटर घेतलं तरी चालेल. पण नुसत्या तेलापेक्षा तेलने बटर एकत्र करून केक करा, तो जास्त चांगला लागतो.
त्याला असा तेलाचा वास येत नाही. तेलाऐवजी बटरऐवजी तुम्ही साजूक तूप असं पातळ करून घेतलं तरी चालेल. दोन टेबलस्पून कोको पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर, एक टीस्पून आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा असं घेतलेलं आहे. थोडे चॉकलेटचे पीसेस घेतलेले आहेत. डेअरी मिल्क असतं त्याचे तुम्ही पीसेस करून घेतले तरी चालतील, हे ऑप्शनल आहे. आणि थोडेसे अक्रोडचे तुकडे घेतलेले आहेत आणि बदाम काजूचे बारीक तुकडे घेतलेले आहेत. अशी सगळी पूर्वतयारी आधी करून घ्यायची आणि नंतर मग केकचं बॅटर तयार करायचं. अशी तयारी असली की आपला केक करायला जास्त वेळ लागत नाही. आता पहिल्यांदा इथे मी साखर घेते आहे. इथे मी साखर घेतली, तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ घेतलात तरी चालेल, पण मी गूळ वापरत नाही. इथे आपण दही वापरतो. दहीने गूळ खाऊ नये त्याच्याकरता मी कायम साखर वापरूनच केक करते. आणि तसं साखर आणि गूळ ह्याच्यामध्ये जास्त काही फरक नसतो. डायबिटीसच्या लोकांना दोन्ही चालत चालत नाही खरं तर. दही घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये, जे अर्धा कप दूध घेतलं होतं त्यातलं थोडं दूध घालते ह्याच्यामध्ये आणि तेलनी बटर घालूया. आता साखर विरघळेपर्यंत हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. चॉकलेट नाही घातलं त्याच्यात तरी चालेल, कोको घालतोच आहोत, किंवा अक्रोड बदाम हे जे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यातलं घाला, पण अक्रोड मुद्दाम घालायचे ह्याच्यामध्ये. आपण मुद्दाम मुलांकरता केक करतो आणि अक्रोड खूप हेल्दी असतात. हे सगळं साहित्य रूम टेम्परेचरचं पाहिजे, गरम नको आणि अगदी गार नको. मीठ घालते अगदी थोडंसं, अमूल बटरमध्ये मीठ असतंच. इथे तेल घेताना तुम्ही रिफाईंड ऑइल घ्या, सनफ्लॉवर घ्या, त्याला वास वगैरे काही नसतो. साखर छान विरघळली आता. आता ह्याच्यामध्ये हे रागी फ्लोअर किंवा नाचणीचं पीठ घालूया. हे रागी फ्लोअर मी रेडीमेड घेतलेलं आहे आणि आधी चाळून घेतलेलं आहे. आता दोन टेबलस्पून ह्याच्यामध्ये मी कोको घालते, ते उरलेलं दूध घालते मी, जे बटरच्या कपामध्येच घेतलेलं आहे. टोटल मी आत्ता अर्धा कप दूध घातलेलं आहे. आता हे सगळं आधी मिक्स करून घेऊया. आता आपल्याला लागेल तसं आपल्या ह्याच्यात दूध घालायचं आहे. कायम केकचं बॅटर असं एकाच डायरेक्शननी फिरवून घ्यायचं. मी आता स्पॅच्युलाने करून घेते. अजिबात गुठळी राहता कामा नये, लम्स राहता कामा नयेत, प्लेन झालं पाहिजे. हे घट्ट आहे. आता थोडं दूध घालू याच्यामध्ये. अर्धा कप दूध आधी घातलेलं आहे, आता पाव कप घालते. लागेल तसं घालायचं. हे बघा छान मिक्स झालेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर आणि सोडा घालायचा आहे.
हलक्या हाताने ह्याच्यामध्ये सगळा मिक्स करून घ्यायचा. सर्वात शेवटी सोडा आणि बेकिंग पावडर घालायची, आधी घालू नका. सोडा आणि बेकिंग पावडरसुद्धा कायम ताजी हवी, म्हणजे खूप दिवस झाले असतील तर ती वापरू नका, त्याचा इफेक्ट येत नाही हवा तसा. हे बघा छान मिक्स झालेलं आहे. जास्त वेळसुद्धा फिरवायचं नाही. आता ह्याच्यामध्ये थोडे चॉकलेटचे पीसेस घालते, हे ऑप्शनल आहेत. जरा टॅप करून घ्यायचा. आता हे अक्रोड घालूया वरनं असे, आणि काजू बदाम घालू. आता लगेच आपण कुकरमध्ये ठेवून देऊ हे. लो टू मीडियम फ्लेमवर पस्तीस ते चाळीस मिनटं आपल्याला हा बेक करून घ्यायचा आहे. पस्तीस ते चाळीस मिनिटांनी बघूया. जवळजवळ पंचेचाळीस मिनटं होऊन गेलेली आहेत. आता बघूया. वाव, मस्त झालाय एकदा. हे बघा, काही याला आलं नाही आहे, त्यामुळे आपला केक तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय. आता कुकरमधनं केक बाहेर काढते. आता केक जरा गार होऊ दे, मग डिमोल्ड करून घेऊया. बऱ्यापैकी गार झालेला आहे, अजून थोडा गरमच आहे. काढूया केक. केक व्यवस्थित गार झाल्याशिवाय खरा काढायचा नाही. हे बघा किती इझी निघतोय बघा. बघा किती सुंदर केक झालाय, अगदी फ्लफी झालेला आहे केक. हे बघा, तर असा हा आपला ragi cake किंवा नाचणी केक तयार झालेला आहे. कट करूया. साईडचा आधी कापून घेते. तर असा हा आपला रागी चॉकलेट walnut cake तयार झालेला आहे. रंग बघा किती सुंदर आलेला आहे. चवीला तर अतिशय उत्तम झालेला आहे. पुन्हा फ्लफी झालाय, हलका झालाय.